गहू सोंगाला येऊन किती दिवस झाले? चार पाच दिवस झाले ना. तुम्हाला म्हणून राहिले हार्वेस्टर पहा, हार्वेस्टर पहा, तर पाहतात तुम्ही. अवकाळी पाणी आलं तर गव्हाचं नुकसान होईल ना, सगळं गहू पडून जाईल ना, जरा लवकर पहा ना.
पाहणं चालू आहे ना हार्वेस्टर, पाहणं चालू आहे ना. आणि ते मोठं हार्वेस्टर आहे तर मोठ्या हार्वेस्टरला काही घाटा नाही, पण ते आपल्या वावरातून जाते का? ते लावून आहे त्या लावणातून जाते का? पांढरनं जात नाही ते हार्वेस्टर. मग काय करतं, लाईन हार्वेस्टर पाहा लागेल ना आपल्याला. ते ट्रॅक्टरवरला आहे म्हणते ते, त्या ट्रॅक्टरवरला हार्वेस्टरवाल्याला फोन लावा लागत आणि ते येते का काय ते पाहा लागेल. ये म्हणा लागेल बाबा त्याला शंभर दोनशे शिल्लक घे पण ये. हां तुला वाटते जशी काय काळजीच नाही मला गहू सोंगाची नाही ते मला काळजी आहे बिचारे. पाणी सांगितलं एकोणतीस तारखेला माहीत आहे, पाणी तर येतेच ना पंधरा दिवसांनी. बायन पाणी ठेवायला आहे ना. हे शेतकऱ्याच्या भल्यावर आहे का निसर्ग बी?
कसं आहे सुद्धा आहे गहू, तर लवकर सोंगा म्हणून राहिली. मग ते वाऱ्या पाण्यानं पडला खाली तर त्याच्यात तुषार पडते, ग- खडे होते. त्याच्यापेक्षा आता लवकर घेतला काढून तर चांगला निघते. आता लोकांचे आले तर मग लगे भेटणार नाही ना लवकर हार्वेस्टर. हो ना, ते मोठं हार्वेस्टर जात नाही म्हटलं आपल्या वावरात. आता ते लहान पाहायला लागेल ना, लवकर पाहा ना, मग भेटलं पाहिजे ना.
हो ना, चालूच आहे माया, चालूच आहे माया हार्वेस्टर पाय ना. विचारतो एक दोघाले, एक दोघाले विचारतो. ते कोणतरी एजंट आहे म्हणजे आपल्या गावात नाही, त्याला विचारा लागन आणि पाहा लागन ते त्याच्याकडे भेटते का ते. हा ना, हिंग तर कर व्हायला आणि गहू दिवसेंदिवस तर कर व्हायचा दिसून राहिला. ऊनच तशी तर कोण राहिली नाही, दोन तीन दिवसात नाही खाऊन नाही व्हायणार. हा आणि त्यांनी आता वारा पाणी बाई वाय जर आलं तर भात पडते राजा गहू. हार्वेस्टरला पास लागन बा. ही ती नाला आहे ना, या नाल नाल्याच्या ना लावणातून मोठा हार्वेस्टर येत नाही म्हणून सांगा, नाही तर बस तर बात भेटते मोठा हार्वेस्टर आणि बात तर काय होते, पण आता भेटून नाही राहिलं. त्याला काय करावं, काय इलाज आहे त्याला? एखाद्या फोन घेऊन लावून पाहा लागन बा परगाववाल्याले. ते आहे म्हणते ना त्या ॲपनी, तर ते लावून पाहा लागन त्याले फोन आणि ते ट्रॅक्टरवरला हार्वेस्टर भेटते पाहा लागन, ते येते बरोबर तिथून. हे मोठा हार्वेस्टर येऊ शकत नाही ना, तेच ते एक वांद आहे. किती वावरात मिळ नाही लागत, गावात नाही चौकात विचार लागन एखाद्याले, फोन घेऊन लावा लावा लागन आणि हार्वेस्टर आणा लागन जांभलून. गजानन आहे वाटते बा, बरा भेटला गजानन, त्याला विचारा लागन. का रे गजानन, त्याचा नंबर आहे का जवळ ते लाईन हार्वेस्टर?
कोणतं लाईन ते ट्रॅक्टरवरलं म्हणता का? ट्रॅक्टरवरलं हार्वेस्टर हो आहे ना नंबर त्याचा, पाहिजे का तुम्हाला?
पाय बरं असेल तर फोन लाव बरं त्याला, बोलायचं आहे त्या संग जरासा फोन लाव बरं, विचार बरं त्याला कवा येतं ते आपल्या गावात नाही यायचं. जानकीराम भाऊच आहे म्हणा, तर ते येतं का म्हणा तेवढा काढायला गहू. हा दोन चार बॅग आहे का?
बरं बरं विचारतो ना विचारतो ना. का हो हार्वेस्टर कुठे सुरू आहे आपलं? हार्वेस्टर कुठे सुरू आहे म्हणलं आपलं?
सांग सांग जसं दोन चार बॅग आहेत म्हणा.
थांबा ना तुम्ही बोलू नका ना. हो ते गहू सोंगाचा होता आपल्या जानकीराम भाऊचा. हां चार बॅग आहेत, चार बॅग आहेत. पहा मग येणं होत असेल तर. हां पहा ना कवा बरं बरं बरं, हो नक्की ना मग गुरुवारी? बरं हो, याच नंबरवर लावता, याच नंबरवर लावता फोन. गुरुवारी भेटते म्हणते हो जानकीराम भाऊ, गुरुवारी भे- होईल म्हणते रे का मग, गुरुवारी येईल म्हणते.
काय राजा, आजचा इंगत आता मंगळवारच आहे. हं, गुरुवारी म्हणल्यावर तर राजा पाणी गिनी हे ते आलं तर कितीच वांदा होईल हा? लवकर नाही म्हण जमत म्हणे का?
नाही ना, कामं लागेल असते ना त्यातनी ते लाईन ट्रॅक्टरला हार्वेस्टर आहे, त्याला लय कामं लागते, तर बाद जाते ते कोणाच्या वावरात. हां, त्याला काही रस्ता लय मोठा नाही पाहिजे, काही नाही काही नाही. तर गुरुवारी येतो म्हणे ते, ते चाट नाही मारत ते येतेच गुरुवारी.
पाहा बा आता काय होते ते, फोन लावून पाहिजे बरं आणखी. हा.
हो तुम्ही ये जा, तुम्ही उद्या या आणखी, उद्या फोन लावू त्याला मग आपण.
बरं बरं, लावा लागेल फोन बा, त्याशिवाय नाही जमणार. ते गहू काढणं अर्जंट आहे राजा. आणि ते सोंगायला कुठे पुरते का, सोंगायला पुरते का ते गहू? सोंगा आणि ते जमा करा आणि हे ते मशीन आणा, मशीन काढा आणि ते बांधा. काही सोपी ताल आहे का बा? लय ताल आहे ते, एवढा कुटाणा करायला नाही पुरत. त्याच्यापेक्षा आपला हार्वेस्टर आणलं, टर टर काढून टाकलं जाय तिकडे.
हो बरं आहे बरं आहे, ते हार्वेस्टरनंच आहे ते सोंगाचं कुठे जमते हो आता, काही बी बोलून राहिले आणि कोण येते गहू सोंगाले? हां, कुठे मजूर भेटून राहील तुम्हाला?
पुन्हा तेच तर म्हणलं मी, त्यातने आपलं ते त्या लवणाच्या नाला आहे का नाही वावराजवळ, त्या लवणाच्यानं येत नाही ना हार्वेस्टर मोठं, त्याच्यानं म्हणून याच्या मिनता करावं लागते. आता मोठ्या हार्वेस्टरले काय घाटा आहे का? लागल तेवढे आहेत, पण ते येत नाहीत ना वावरात आपल्या, म्हणून आहे ते.
बरं बरं बरं, तुम्ही या उद्या, उद्या आणखीन फोन लावू त्याले आणि त्याला बोलू आपण, म्हणू त्याला जरा शंभर दोनशे शिल्लक देता येतील, अर्जंट आहे कारण पाण्या पावसाचं इथे कुठे हे करता, शंभर दोनशे शिल्लक द्या त्याले, बात येते आणि काढून देते मग.
हो ना हो ना, करा लागेल, तसंच करा लागेल. शंभर दीडशे केले चालते शिल्लक, पण काढून घ्या लागेल बा एकदाचा. काय करतं, पाण्यानं ओला गिल्ला झाला गहू पांढुरके होते, खराब होते मग गहू. हां, पहिलेच गव्हाले भाव आहे जरा यंदा.
हो ना, मस्त भाव आहे यंदा गव्हाले, फक्त आता गहू निघाल्यावर राहिले पाहिजे तेवढे भाव, नाहीतर बस मागचे पुढचे दिवस सारखेच. लय हिकात्या करते राजा जानकीराम भाऊ बी, एवढा हिकात्या करून माणूस नाही पाहिला बा म्या.